आणि संपतच नाही वाढतच चाललेलं आहे बरं दुसरं असं म्हणजे की आम्ही म्हणतो त्यातलं एक कारण असं आहे की एकोणीसशे एकतीस साली जी इंग्रज सरकारनं त्यावेळेला जातीगणना केलेली होती त्याच्यामध्ये ओबीसी चोपन टक्के आहे असं त्याने म्हटलं हे मंडल आहे सुद्धा तेच म्हटलं पण आज सुद्धा प्रत्येक ठिकाणी काही द्यायचं घ्यायचं म्हटलं एखादी सवलत तर लोक कोर्टात जातात आणि कोर्ट विचारतात की तुमचा एम्पेरिकल डाटा द्या तुमचे तुमचे आकडे सांगा तुम्ही किती आहेत ते सांगा मग त्यांना ते तरी सांगितलं पाहिजे कोर्टांना की याच्या पुढे जे आहे तुम्ही आम्हाला चोपन्न टक्के आहात आम्ही ओबीसी धरून चाला तर तिथे आम्हाला ते विचारतात की तुमचा आकडा किती एवढंच नाही तर एस सी एस टी प्रमाणे ओबीसी समुदायाला सुद्धा देशभरामध्ये केंद्र सरकार राज्य सरकारकडून फंड्स मिळाले पाहिजेत या संदर्भामधली ज्या वेळेला समित्या निर्माण झाल्या खासदार सुमित्राई महाजन आणि त्याच्यानंतर मनमोहन सिंग साहेब यांच्या अंतर्गत त्यावेळेला सुद्धा त्याने हाच मुद्दा उपस्थित केला की या समुदायाला मदत करायला पाहिजे हा गरीब आहे अडचणीत आहे परंतु यांचा डाटा आपल्याकडे नाही आता तो डाटा कसा गोळा करायचा ते सांगा नाही तर आहे आम्ही सांगतो ते मान्य करा प्रत्येक वेळेला समित्या सांगणार की डाटा नाही भारत सरकार सांगणार की डाटा नाही कोर्ट सांगणार की डाटा द्या आणि प्रत्येक ठिकाणी जे आहे अडवणूक होते आहे काही सवलती देण्याच्या बाबतीमध्ये मग करायचं काय त्यामुळं जाती गणना करा आता काही काही जाती तर प्रत्येक जात सांगते आता मला असं वाटतं की मराठा समाजाच्या बाबतीमध्ये ते जरंगे म्हणाले काहीतरी सहा कोटी आहेत मराठा समाज असं काहीतरी त्या दिवशी मी ऐकलं काय कमी जास्त सहा कोटी आहेत आता सहा कोटी जात म्हणजे ते पन्नास टक्के झाले आणि पन्नास टक्केमध्ये मध्ये बाकीचे सगळे समाज मग आता ते कसं काय खरं म्हणायचं होऊ द्या ना ते पन्नास टक्के आहेत का ओबीसी चोपन्न टक्के आहे आता ओबीसी चोपन्न टक्के आहे ते पन्नास टक्के आहे बाकी जे सगळे आहे असं म्हटलं तर हिशोब गेला दीडशे कोटी दीडशे टक्क्यावर आणि बारा कोटीच्या म्हणजे अठरा कोटी वीस कोटी लोकसंख्या असली पाहिजे महाराष्ट्राची या सगळ्या अशा अनेक गोष्टीची जी काही प्रश्न निर्माण होतात वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये त्यामुळे मग आम्ही म्हणतो की बाबा ठीक आहे गणना करा त्याच्यामुळे ओबीसी किती आहे हे समजेल बरं आता ओबीसी मध्ये परत रोहिणी आयोग लागू करायचं अशा सुद्धा मागण्या वरती यायला लागल्या मग त्या जर तो आयोग लागू करायचा असेल तर ओबीसी मधले जे घटक आहे लहान मोठे म्हणजे तीनशे चौऱ्या तर जाते तर महाराष्ट्रामध्ये त्या घटकातले जे आहेत छोटे मोठे ज्या जाती आहेत त्यांची संख्या किती आहे ती सुद्धा लागणार प्रत्येक ठिकाणी जे आहे लोकसंख्या तुमची किती हाच प्रश्न जर विचारणार असाल तर मग जातगणना करा नाहीतरी एकोणीसशे एकतीस पासून जातगणना झाली नाही त्याला झाले आता किती वर्ष झाली आता सत्तर वर्ष आणि वीस वर्ष नव्वद वर्ष झाली समजा कुठे जाती संपल्या उलट जाती जातीतल्या लढ्यात वाढतायत सत्तर वर्षात नाही संपल्यानं विचार चांगला आहे संत ज्ञानेश्वराचा तो विचार आहे महात्मा ज्योतिराव फुलांचा सुद्धा तोच विचार आहे आहे मनुष्य एक ती धरूनच आपण वागलं पाहिजे पण वास्तविक पाहता जे आहे या व्यवहारामध्ये ते होत नाही आणि प्रत्येक ठिकाणी जे आहे संख्या किती हा प्रश्न निर्माण होतो सर शिंदे समितीचा अहवाल दुसरा अहवाल काल सादर झालेला आहे आणि जे आकडे समोर येत आहेत चोपन्न लाख नोंदी कुणबी मराठ्यांच्या ज्या आहेत ह्या आत्तापर्यंत आढळल्याचं म्हटलं जात आहे तुम्ही म्हणत होता तुम्ही अनेक आक्षेप या संदर्भात नोंदवलेले होते यापूर्वी की तेरा हजार ते सतरा हजार कसे काय होतात इतक्या लोकात पंधरा कोटी आ, इतके दाखले जे आहेत हे तपासले गेलेत असं म्हणतात काय तथ्य तुमचं काय मत आहे बाबा काय तथ्य ते तुम्ही असं ऐकलंय तसं ऐकलंय असं लिहिलं असं समजलं याच्यावर उत्तर देणं फार कठीण आहे तुम्ही काय म्हणे पंधरा कोटी काय पंधरा कोटी दाखले तपासले गेले तसा पंधरा कोटी दाखले म्हणजे पंधरा कोटी माणसं तर पाहिजेत त्या राज्याची लोकसंख्या जर बारा तेरा कोटी असेल तर पंधरा कोटी कुठून येतील त्यामुळे आपण थांबूया बघूया आता मुख्यमंत्र्यांचं आज कदाचित त्याच्यावर उत्तर आहे त्याच्यामध्ये ते काय म्हणतात काय त्यांना सापडलं काय नाही त्याच्यानंतर आपल्याला मंत्रिमंडळ झालेली होती मंत्रिमंडळ उपसमितीची काल बैठक झाली त्यानंतर तुम्ही मुख्यमंत्री दोघांची भेट सुद्धा झालेली होती या भेटीमध्ये त्यांनी अशी काही आकडे किंवा त्याचा आणि याचा काही संबंध पण इतक्या मोठ्या संदर्भात तुमच्या एकही वाक्य तुम्ही बोलला नाही किंवा चर्चा झाली नाही असं आम्ही समजायचं पंचेचाळीस मिनिटं भाषण केलं मी त्या विधानसभेत मुख्यमंत्र्यांसोबत बोललात मुख्यमंत्री मुख्यमंत्री त्यांना मी कसं विचारू करता ते आता अभ्यास आहेत अजून ते नंतर सांगतीलच का किंवा तुमचा आकडा जो असेल तर आकड्याला आधार काय अगोदर सांगा मग मान्य आणि अमान्य करावं लागेल तुम्ही म्हणता की मुख्यमंत्री सभागृहामध्ये हे मांडतील त्याच्या अगोदर कॅबिनेटमध्ये मंत्र्यांबरोबर तुमच्याबरोबर सगळ्यांबरोबर मला माहिती नाही कॅबिनेट आहे काय असेल तर ता असेल तर ते कॅबिनेटमध्ये सुद्धा मला निरोप आला नाही का कॅबिनेट अजून तरी बिझनेस ॲडवायझरीचा निरोप आहे कॅबिनेट आहे सहा हा सहा कॅबिनेट आहे कॅबिनेटमध्ये जेव्हा हा शिंदे समितीचा अहवाल ठेवला जाईल त्यावेळेस चर्चा करेन ना पर था था था। परत सध्या जरांगी पाटलांची जी भूमिका होती आता ते परत असं म्हणतायत की आई ओबीसी असेल तर मुलांनाही द्या म्हणजे वडील जरी नसतील ओबीसी ओबीसी आई असेल तरी पण असं आहे की मनोज जरांगे पाटील यांच्या सूचना म्हणा मागण्या म्हणा त्या दिवसेंदिवस एक एक एक, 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 एक वाढतच जातात अगोदर त्यांनी सांगितलं की मराठवाड्यातील जे आहेत निजामशाही मध्ये अडकलेले आमचे जे आहेत बांधव आहेत ने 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 ते तपासा मग म्हणाले मराठवाड्यातील सर्व मराठा समाजांना द्या मग म्हणाले की महाराष्ट्रातील सर्व मराठा समाजांना द्या मग आता त्यांनी आणखीन एक नवीन हे काढलं आता हे परत मागणी मान्य करायची झाली तर मग शेड्यूल कास्टच्या याच्यामध्ये काय करायचं शेड्यूल कास्टचं जे रिझर्वेशन त्याच्यात पण काय करायचं शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब दलित आणि आदिवासी यांचं सुद्धा रिजर्वेशन आहे मग तिथे काय कुठला क्रायटेरिया लावायचा ह्या सगळ्या गोष्टी <coughs> ज्या आहेत निर्माण होत आहेत मग जनांगिनी ही जी मागणी केली आईच्या जातीची आता खूप प्रॉब्लेम वाढून जातील म्हणजे असं ते मागणी जरी करत असते पण आरक्षणाच्या पूर्ण याच्यामध्ये खूप समस्या निर्माण होतील अशा मागणी मी तुम्हाला सांगितलं की हाच प्रश्न उद्या शेड्यूल कार्डच्या रिजर्वेशनमध्ये येईल शेड्यूल ट्राईबच्या रिझर्वेशनमध्ये येईल मग काय करणार आपण ते जे आहे त्याचा अभ्यास करावा लागेल ना आणि ते सगळ्यांना मान्य आहे का ते साधारणपणे जे आहे आपल्याकडे प्रथा आहे की वडिलांच नाव लावण्याचे वडिलांची जात लावण्याची असं मला वाटतं ओबीसी कुठलाही धक्का आरक्षण दिलं जात पर कितपत शिकते कारण की आता जर एवढ्या प्रमाणामध्ये जर मुली सापडली असली या एवढे धाकले जर दिले तर मुहंदीचं धाकता लागतोच नाही नाही आमचं म्हणणं तेच आहे की अजून त्यांचा आकडा ऑथेंटिक काही बाहेर आलेला नाही परंतु ते तर स्वाभाविक आहे की न जर एखाद्या ठिकाणी आता आपण इथे समजा दहा लोक आहोत पण दहा लोकांना बसण्या खुर्ची आणि जागा आहे तिथे आणखीन जर आणखीन वीस पंचवीस लोक आले चेंगराजेंगरी चिरकोणाचं काही जागा भेटणार तीच गोष्ट जे आहे आता जे काही सतरा टक्के आरक्षण तीनशे चौऱ्याहत्तर जातीने शिल्लक आहे त्यामध्ये जर मोठ्या प्रमाणावर कुणबी म्हणून बॅकडोर एंट्री मोठ्या प्रमाणावर झाली तर मूळ ओबीसी जे आहेत खरे ओबीसी किंवा खरे कुणबी पहिल्यापासून असलेली त्याच्या वाटाळा काही येणार नाही त्याच्यामध्ये जे लहान लहान समाज आहेत त्यांच्याही वाट्याला काही येणार नाही बरं ते तिथे आल्यानंतर त्यांना राजकीय आरक्षणसुद्धा लागू होणार म्हणजे एक सुद्धा लहान समाजाचा माणूस बेरड समाजाचा रामवंशी समाजाचा किंवा मा, इवन माळेतली समाजाचा सरपंचसुद्धा होणार नाही जर हे सगळे जर असे जर त्या ओबीसीमध्ये जर आले तर म्हणजे राजकीय आरक्षण आपोआपच लागू होतं त्यांना ओबीसीमध्ये आल्यानंतर कोणी काय म्हणाले की त्यांना राजकीय आरक्षण नको पण ओबीसीत आल्यानंतर राजकीय आरक्षण लागू होतं पण जर मराठा समाजाला जर वेगळं आरक्षण दिलं तर मात्र ते शिक्षण नोकरीमध्ये ते लागू होईल ते राजकीय आरक्षणामध्ये ते लागू होणार नाही म्हणून आमचं म्हणणं तेच आहे की त्यांना वेगळं आरक्षण द्या एक तर याच्यामध्ये फार गर्दी होईल कोणाला काय मिळणार नाही आणि दुसरं राजकीय आरक्षण तर सगळ्यांचं संपूनच हो जाईल मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष सुनील शुक्रे यांना नेमण्यात आलेला आहे तेच जरांचे उपोषण सोडवायला सरकारनं म्हणजे शिंदे साहेबांनी ते नेमलेलं आहे तर त्यांनी आता न्याय देण्याचं काम केलं पाहिजे आमच्या मनामध्ये आहे की हे कसं काय एक तर ज्या न्यायाधीशांनी जाणं हे कुठे असं कुपोषण सोडायला हे पहिल्यांदाच पाहिलेलं आहे आणि आपण हे कदाचित पाहिलेलं आता तीस मंडळी जी आहे तिथे बसलेली आहे पण असं ते सांगतात की आम्हाला मराठा समाजाला वेगळं आरक्षण देण्याच्या संदर्भामधला ॲक्ट तयार करायचं आहे ठीक आहे खरं त्याला आमचा विरोध नाही आहे मराठा समाजासाठी वेगळं आरक्षण देण्यासाठी वेगळा कायदा करण्यासाठी दोन वेळा तो केला आम्ही हातवरती केला मंजूर केला तू काय टिकलं नाही तिसरं ना करा आणि तू जर कोणी करून दे तसं करा आता बघू मागासवर्गीय आयोगाचा विषय असेल प्रत्येक गोष्ट वस्तुनिष्ठपणे तुम्ही तुम्ही आणि सांगताय सातत्यानं की हे कसं शक्य नाहीये ओबीसीचा आरक्षणाला कसा धक्का लागेल इतर तुमच्या मंत्रिमंडळातले सहकार्य असतील किंवा तुमच्या पक्षातले नेते असतील त्यांना हे सगळं का समजत नाहीये तुम्ही एकटेच वोकल आहात या बघतील आमच्याच पक्षातले कसे आला सर्वच पक्षातले किती लोक बोलतात किती लोकांनी तर्फी बाजू घेतली किंवा जे ओबीसी आहेत ते सुद्धा काय म्हणाले किंवा ज्यांच्या घरं बिर लावण्यात आली ते सुद्धा काय म्हणाले तो प्रश्न जस तुम्हाला पडलेला तसा आमच्या सुद्धा पुढे तो प्रश्न आहेस तुम्ही मी असं काही म्हणाले नाही मी कुठे म्हणून अहवाल आलेला एवढंच म्हणाल त्याच्यामध्ये काय आहे आणि काय नाही मला काय माहिती आहे संख्या सांगतोय जर जी संख्या आता आला जी कळाली आहे ती चोपन्न हजार नाही जर आणि तरवर मी ऍपोथेटिकल प्रश्नांना विचार देत नाही सर एकीकडे एक ओबीसी मधून मराठा आरक्षण मागत आहे तर दुसरीकडे धनगर सुद्धा आरक्षण मागतात ते एसटी मधून एसटी धनगरांचा तो प्रश्न पण विरोध होत आहे मग या सगळ्या आरक्षणाच्या एकंदर असं आहे की तो प्रश्न जो आहे वेगळ्या पातळीवर त्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी सुद्धा धनगर समाजाच्या नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची ने मिटिंग घेतली त्याच्यामध्ये सुद्धा काही चर्चा झाली त्याच्यामध्ये त्यांनी काही एक समिती नेमलेली आहे ने आणखी ने त्याचबरोबर हायकोर्टात सुद्धा एक केस सुरू आहे तो त्यांचा एक वेगळा प्रश्न आहे आणि हा जो प्रश्न जो आहे हा वेगळा आहे की ओबीसीमध्येच मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे परंतु सरकार जे संपतं की नाही ते काही शक्य होणार नाही ते बरोबर ते शक्य होणार नाही परंतु पुनवी सर्टिफिकेट घेतल्यानंतर मात्र आपोआपच

आणि प्रचंड प्रमाणावर जे आहे तिथे ओबीसी मध्ये एंट्री झाली तर ओबीसीचे जे आहेत सारे हक्क आणि त्यांचा जो वाटा जो आरक्षणाचा आहे तो निश्चितपणे संपेल केलं त्यांचं आणि मनोज जे बोलताय मूळ मुद्दा जो आहे तो बाजूला राहतोय म्हणून बोलणं बंद करावं ठीक आहे तुम्ही जे प्रश्न विचारतो त्याला मी उत्तर देतो दुसरं काय तुम्ही विचारलं नसल तर मी कशाला उत्तर दिलं सर यावर प्रश्न निर्माण होतात काही प्रश्न तुम्ही निर्माण करता काही प्रश्न ज्या म्हणून जनांगी निर्माण करतात त्यामुळे बोलावं लागतं काय नसते बीडची जळ जाळपोळ झाली आणि शांततेनं आतापर्यंत जे अठ्ठावन्न वर्ष निघाले मराठा समाजाचे तर कुठे कोण काय बोललं होतं कुठे कोणावर काय टीका केली होती पण टाळी एका हाताने वाजत नाही मुख्यमंत्र्यांकडून आपल्याला काही सांगण्यात आलं की तुम्ही ज्या पद्धतीनं भूमिका मांडताय कदाचित त्यावरून होऊ शकतो समाजामध्ये असं काही बोलणं झालेलं आहे मी तुम्ही ओपनली सांगतोय ना त्यांच्याशी मी काय झालो मी ओपनली सांगतोय पण मी काय हातात घेतल्या नाही मी एक दगड मारला नाही मी कोणाला धमकी दिलेली नाही छाळपण कोणी केले ते पहा मॅसेज कोण पाठवतोय ते पहा धमक्या कोण कोणाला काय देतात ते पहा चोवीस डिसेंबरमध्ये कधी नंतर तुम्हाला कसा तुमचा कार्यक्रम करतो वगैरे जे वर्तमानपत्रातून तुम्ही विचारता ते कोण करतो ते पहा मी तर जे आहे फक्त लोकशाहीमध्ये जो अधिकार मला दिलेला आहे माझं मत व्यक्त करण्याचं बोलण्याचं किंवा एखाद्याच्या मताचा विरुद्ध जे आहे माझं मत, मत मांडणं तो माझा अधिकार मी मजा आहे आज हेडगेवारांच्या स्मृतीस्थळी आज सगळे महायुतीचे नेते जे आहेत आमदार जे आहेत आमंत्रित करण्यात आलेलं होतं गेलं ना म्हणून एवढं लवकर जाणं पण शक्य नाही मला माहित पण नव्हतं वैचारिक मतभेद असल्यामुळे तुम्ही जाणं टाळेलं पुढे सर राजे म्हणजे तुमचं ठरलेलं पक्ष ते अजित पवारांना विचार उद्धव ठाकरे यांनी धन्यवाद एक अधिवेशन सुरू आहे अधिवेशन सुरू असताना मी तुम्ही माझ्याकडून वेगवेगळी मतं घेणार आणि तिकडे मग मला विचारणार नाही नाही तुम्ही बोलणार असे काही प्रश्न तुम्ही विचार देत तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर देऊन झाले म्हणजे पहिले चार आले होते ना त्यांनी जे सांगितलं त्यांचे उत्तर तर मी कधीच दिली बरोबर হিন্দি হিন্দি মধ্যে

सर क्योंकि शिंदे समिति का जो रिपोर्ट है वो पेश किया गया है जो आंकड़े सामने आ रहे हैं फिफ्टी फोर लैक्स अभी तक भी सर्टिफिकेट जो है वो फाइंड आउट हुआ ऐसा कहा जा रहा है आपका क्या मतलब देखिए जो आंकड़ा आप बता रहे हैं मराठा आरक्षण के बारे में वो मेरे सामने तो फिलहाल तो नहीं है ये तो अखबार में जो आता है हम पढ़ते हैं आप बोल रहे हैं मगर जब तक ऑथेंटिक मुख्यमंत्री नहीं बोलते हैं जो आज मुख्यमंत्री शायद बोलेंगे शाम को विधान भवन में विधानसभा में उसके बाद ही उसके ऊपर जो है कुछ मत प्रदर्शन किया जा सकता है मगर वो बार बार ये कह रहे हैं कि हम ओबीसी के ऊपर अन्याय नहीं करेंगे अन्याय हो रहा है, है तो हम उसके ऊपर उंगली उठाएंगे इस प्रकार का वक्तव्य आपने पहले किया था क्या लग रहा है आपको कि ये काम ठीक से चल रहा है क्योंकि पंद्रह करोड़ दाखिले जो है वो अभी तक देखिए आप बोल रहे हैं कि पंद्रह करोड़ दाखिले ये हो पंद्रह करोड़ दाखिले जो है पंद्रह करोड़ हमारे जो है जनसंख्या नहीं है महाराष्ट्र की पॉपुलेशन पंद्रह करोड़ नहीं है आप जो बोल रहे हैं वो तो जो सवाल जो है मैं समझ नहीं पा रहा इतने बड़े पैमाने पर अगर ये सर्टिफिकेट्स बांटे जाने वाले हैं तो क्या आपको लगता है कि वो ओबीसी का आरक्षण देखिए अगर कुंडी जो है उस नाम से अगर बैकडोर एंट्री होती है जो सही कुंडी है उन्हें उनको हम मान्यता देते हैं मगर अगर गलत सर्टिफिकेट के साथ अगर ओबीसी में कोई प्रवेश लेता है तो हम उसका विरोध करेंगे आपने कहा कि राजनीतिक आरक्षण में भी दखलंदाजी होगी इससे आ, ऐसा है ना कि जो सामने वाले जो मनोज जनंग बोल रहे हैं कि ओबीसी में हमको आरक्षण दे दो तो इसका मतलब है कि एक तो ओबीसी की संख्या 1.2 करो है, 54% प्रतिशत इसमें जो है इतनी सारी जो है आ, तीन सौ चौहत्तर जन जाती जनजातिया सब कुछ है अब इसमें 27% परसेंट जो है आधा मिला है चौपन परसेंट के सामने अब वही हमको पूरा नहीं हो रहा है अभी तक जो हमने देखा उस आंकड़ा बताया कि साढ़े नौ दस परसेंट तक जो है ओबीसी आज सरकार में उनको लिया गया है भारत सरकार में भी वही हाल है तो इनका ही पुराने हो रहा है और बड़ी संख्या में अगर दूसरे समाज के लोग यहाँ आते हैं तो और भी दिक्कत खड़ी होगी हमारे हमारा कहना है इसलिए जिस इस तरह से आप सरकार में होने के बावजूद सच्चाई बयां कर रहे हैं सरकार के बाकी सारे लोग यही बताने की कोशिश करें ओबीसी आरक्षण को ठेस नहीं पहुंचने देंगे तो वो बोल रहे हम वो बार बार बोल रहे हैं कि वो भी से आरक्षण को ठेस नहीं पहुंचेगी और हम हमें जहां शक है लगता है वहां हम अपनी बात रखते हैं लोगों के सामने कि ऐसा नहीं होना चाहिए ये ठीक नहीं है क्या गलत है क्या सही है लोगों के सामने हम रखते हैं हम विधान भवन में भी विधानसभा में भी हमने ये बात रखी बाहर जो रैली हमारी होती है तो उसमें भी ये बात हमने रखी आपके सामने भी ये बात हमने दूसरा एक महत्वपूर्ण मुद्दा था कि आज आरएसएस ने आएसएस नहीं, किस नहीं हमें पता नहीं, नहीं, था। नहीं था और तो शायद अजीत दता को उन्होंने बताया होगा आपको नहीं बताया लेकिन वहाँ पर संघ के पदाधिकारियों ने जातीय जनगणना का विरोध किया है उनका कहना है कि जाति व्यवस्था नष्ट करना है तो जनगणना क्यों की जाए उस पर क्या लगता है नहीं मुझे पता नहीं है कि उधर कहा क्या चर्चा हुई है मुझे नहीं पता पर आप बोल रहे हैं कि जाति गणना को विरोध करें तो ये तो बात सही है जैसे हमारे ज्ञानेश्वर जो है संत ज्ञानेश्वर उन्होंने भी कहा था अर विश्व से माजे घर है महात्मा ज्योतिराव फूले भी वही कह रहे थे पर बात यह है कि दिन भर दिन जो है इस देश में जो है जाति के ऊपर झगड़े बढ़ रहे हैं उन्नीस में इंग्रज गवर्नमेंट थी ब्रिटिश गवर्नमेंट उन्होंने जाति गणना की थी उसके बाद आज करीबन तीन और यह सत्तर और, और एक बीस पचास पचपन नाइनटी फाइव ईयर्स हो गए करीबन कहाँ जाती अंश हुआ क्या जाते भूल गए लोग उनकी जो उनकी लड़ाई बढ़ रही है और ये एक बात रही और दूसरी बात रही जहां ओबीसी के बारे में जब हम कुछ मांगने जाते हैं तो कोर्ट पहले बोले किल डाटा लाओ तुम लोग कितने हैं क्या है तो कोर्ट को बोल दीजिए ना कि वे पूछो मत जो मंडल आयोग ने कहा जो 1931 की जो जाति गणना ब्रिटिश गवर्नमेंट की है उसको मान लो 54 परसेंट मगर कोर्ट हर बार जो है उसके ऊपर उंगली रखेंगे इतना ही नहीं जब जैसे कि शेड्यूल कास्ट और शेड्यूल ट्राइब को आदिवासी और दलित समाज को जो भारत सरकार के ओर से निधि मिलता है फंड्स मिलते हैं राज्य सरकार के ओर से भी वैसा ही वैसा फंड्स ओबीसी को मिलना चाहिए ये सब मानते हैं तब के जो है खासदार थे लोकसभा अध्यक्ष बनने के पहले ताई महाजन उनकी एक कमेटी थी सांसदों की दूसरी एक कमेटी थी मनमोहन सिंह साहब की दोनों समितियों ने जो ये कहा कि ओबीसी की हालत बहुत बदतर है उनको मदद देनी चाहिए मगर हमारे पास डाटा नहीं तो हम क्या कहेंगे कि? कितना दिया जाए हम हाँ वो डाटा नहीं है तो डाटा जमा करने की कोशिश की गई हम सुप्रीम कोर्ट में भी गए थे फिर प्रणब मुखो मुखर्जी संसद में जो इस बात को जो है समीर भुजबल स्वर्गीय मुंडे साहब ने रखी सब लोगों ने उसको आ, सपोर्ट किया उसके बाद में कुछ डाटा जमा हुआ मगर कोर्ट में कहाँ गया कि वो डाटा ओबीसी का नहीं है तो ये ऐसी जो है बातें चलती है कोर्ट एक तरफ से हमको डाटा मांगेंगे दूसरी तरफ से कोर्ट आप बोलेंगे जातिगणना मत करो और बिहार ने तो की है तो वहाँ कहा जाति जाति में कुछ लड़ाई है तो हुई नहीं है तो जब तक जो है ये प्रयास तो जारी रखना चाहिए कि जाति या जो है आपस में खत्म होना चाहिए वो तो हम भी मानते हैं मगर जब तक ये नहीं होता है तब तक जो जो लोग जो है जो क्लास है वो भी सी अदर बैकवर्ड क्लास जिसमें छोटी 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 जो जा, जाति आती जब तक वो दबे हुए हैं जब तक तो उनको तो पूरा आरक्षण कभी तो अभी तक तो तो मिला भी नहीं है कहीं भी तब तो तक तो कम से कम जनगणना करो जाति गणना करो और उस हिसाब से जो है उनकी उन्नति के लिए जो भी निधि देना चाहिए फंड्स देना चाहिए पॉलिटिकल उनको जो प्र... जो प्रोटेक्शन देना चाहिए वो देना चाहिए धन्यवाद सर वादड़ी हो जाए आज अच्छी कैबिनेट Mm -hmm. The person is Prime Minister Modi. Mm -hmm.